India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच सिंधुदुर्ग मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील केवळ आठ महिन्यापूर्वीच उभारण्यात आलेल्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याचा काही भाग कोसळल्याने राज्यभरातील शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. तसेच सदर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडी तथा इंडिया आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर राज्य सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये देखील महाविकास आघाडी तथा इंडिया आघाडीच्या माध्यमातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तथा आम आदमी पार्टी आदी घटक पक्षांच्या माध्यमातून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे शहर प्रमुख ॲडव्होकेट संदीप पगारे, अजित काळे तसेच आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष संजय फुलोरे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली अंबरनाथ पूर्वेकडील शिवछत्रपती महाराज चौकातील छत्रपतींच्या पुतळ्यास जलाभिषेक करीत तसेच शिवछत्रपतींच्या गौरवार्थ घोषणा देत तथा शिवछत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत महाविकास आघाडी तसेच इंडिया आघाडीच्या माध्यमातून राज्य सरकार विरोधातील सदर जोडे मारो निषेध आंदोलनाचा श्री गणेशा करण्यात आला.
शिवाजी महाराज की जय. शिवप्रेमींचा एकच नारा, शिवप्रेमींचा एकच नारा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाविकास आघाडी तथा इंडिया आघाडीच्या माध्यमातून आयोजित सदर जोडे मारो निषेध आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, शहर सचिव धनंजय सुर्वे, शहर कार्याध्यक्ष बळीराम सावेकाका, विनय मिश्रा, सायरा सय्यद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहर सचिव रोहित प्रजापती, प्रदेश महिला सचिव अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या रेश्मा काळे, अजित काळे, अंजली राऊत अशा व इतर अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच राज्य सरकारचा शाब्दिक जोड्यांच्या माध्यमातून तीव्र निषेध करण्यात आला.
चे आराध्यदैवत कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवप्रेमींचा एकच नारा, शिवप्रेमींचा एकच नारा, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाविकास आघाडीचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेबांचा, शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेबांचा, अंबरनाथ शहराचे अध्यक्ष आदरणीय सदामामा पाटील यांचा, काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय कृष्णा रसाळ पाटील यांचा, तसेच अंबरनाथचे शिवसेनेचे शहर प्रमुख पश्चिमचे ॲडव्होकेट संदीप पगारे यांचा, अजित काळे यांचा, आमचे संजय फुलोरे यांचा. शिवप्रेमींचा एकच नारा, शिवप्रेमींचा एकच नारा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, खऱ्या अर्थाने पहिली शिक्षिका क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
मधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर जी दुर्घटना घडली त्या महाराजांसाठी आम्ही आज इथे महाविकास आघाडीतर्फे सर्व पक्षी आम्ही इथे विरोध करण्यासाठी आज जमलेलो आहे. या महायुती सरकारने नौदलावर जो खापर फोडलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. हे भ्रष्ट सरकार हे स्वतः भ्रष्टाचारी आहेत आणि त्या महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी याही भ्रष्टाचार केलेला आहे असं आम्ही इथे सांगू इच्छितो. तसेच या न निष्क्रिय सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहे आणि आम्ही आजचा कार्यक्रम हा आम्ही शब्दांनी जोडे मारण्यासाठी आज इथे सर्व आम्ही सदामामा असतील, आमचे मित्र संदीप पगारे असतील, तसेच अजित काळे साहेब असतील, आपचे आमचे संजय फुलोरे साहेब असतील, आम्ही सर्व पक्षीय इतर घ घटक पक्षांना आम्ही सोबत घेऊन आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
मामा, जोडो मारो आंदोलन अ, आता इथं करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
मालवणमधील राजकोट येथील शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही महिन्यांनी खाली पडला आहे आणि तो पडल्यानंतर मोठे नेते जे सत्तेमध्ये आहेत, हवेच्या दाबाने पडला, जास्त हवा होती म्हणून पडला, कुठले कधी हवेने पडतात का हो? त्या ठिकाणी या लोकांनी एवढा भ्रष्टाचार केलाय. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्ही जो आंदोलन करतोय या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, तसंच ज्यांना काम दिलंय त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, म्हणून हा आमचा आंदोलन आंदोलन आणि विरोध आहे. या ठिकाणी अंबरनाथमधील आघाडीमधील शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष असतील, हे सर्वांच्या अनुमताने हा आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडत आहोत.
हां दादा, काय बोलाल?
जोडे मारो आंदोलन हे प्रत्यक्ष जोडे नसून आम्ही शाब्दिक जोडे मारलेले आहेत. म्हणजे ज्याला शब्दाची कदर आहे, जे शब्द पाळणारे आमचे माननीय उद्धवसाहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, त्यांच्या शब्दाप्रमाणे ह्या सरकारने वागलं पाहिजे. आठ महिन्यात जर तुम्ही एखाद्या पुतळ्याची एवढी दयनीय अवस्था होत असेल तर सरकार कसं चाललंय हे जनतेला कळलं पाहिजे. म्हणजे आतून पूर्ण पोकळ आहे, हे कधी ढासळू शकतं. त्याबद्दल आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही इथे शाब्दिक जोडे मारण्याचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याला आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व सन्माननीय नेते इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं शब्दसुमनाने आर स्वागत करतो. धन्यवाद.
हा, रो. दादा, काय सांगाल, अ, जोडो मारो आंदोलनमध्ये आप पक्षही सहभागी झालेला आहे, काय अ, माहिती द्याल?
मालवणमध्ये महाराजांच्या पुतळ्यासोबतची दुर्घटना घडली याची तुम्ही कितीही माफी मागा, हे नक्कीच निषेधार्ह आहे व याचा आम्ही आज निषेध करण्यासाठी इथं जमत आहोत. तुम्ही पंतप्रधानांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, गृहमंत्री मा-, परंतु माफी मागून हा प्रकरण संपणारा नाहीये हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि हे तुम्हाला नक्कीच आम्ही विधानसभा निवडणुकीला सर्व पक्ष मिळून आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, तुमची जागा दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्ताने काय अ, आपली भावना व्यक्त करणार आहे? अ, जोडे मारो आंदोलन अ, तुम्ही करतायत, काय आपली नेम नक्की भावना आहे?
नक्की भावना हीच आहे का जे प्रकार घडला मार्च तो हे व्हायला नको होतं आणि याच्या पुढे हा प्रकार असा होऊ नये याची दक्षता प्रत्येक सरकारने घ्यायला हवी आणि नक्कीच घ्यायला हवी.